हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे अबोलीची मंगळागौर आणि सत्यनारायणाची पूजा. सो आम्ही सगळे 2-3 दिवस झाले इथे आलेलो आहोतच. आजी प्रसाद भाजतात ते. Good morning. आज आहे अबोलीकडे सत्यनारायणाची पूजा. सो रांगोळी काढून झालेली आहे माझी. गुरुजी आलेले आहेत आणि दोघं जण बसले. आधी सत्यनारायणाची पूजा होणार आहे आणि नंतर मंगळागौर. आज मंगळागौरीचा उपवास आहे सगळ्यांचा, म्हणजे फराळाचं खायचं आहे नाश्त्याला. सो इथे झालं आहे बटाटे चिरणं आणि ते लावणं. तुम्ही काही म्हणा, राजनची आमच्या झोप चालली आहे, पण इतक्या लवकर उठून त्याला काय करणार, म्हणून त्यालाही झोपू दिलं आहे. माझी तयारी झाली, अशी थोडीफार काहीतरी हेअरस्टाईल केली आहे. कसं वाटतंय मला सांगाल. राजांचं खेळणं झालंय, जरा तब्येत बरी नाही, आज खोकला येतोय बाळाला माझ्या.
सुलोचनाय नमः, सुलोचनाय नमः, अर्काय नमः, राजनाय नमः, शृंगने नमः, अनंत मातृजय नमः.
गले जेवण कसे बदले.
होते. एक दिवस कलावती एका ब्राह्मणाच्या घरी गेली होती. सत्यनारायणाचे पूजन झालेले होते, तेथे ती बसली. त्यानंतर कथा ऐकली, प्रसाद भक्षण केला. त्यानंतर रात्र फार उशीर झालेली होती. त्यानंतर मुलीला आईने एका ब्राह्मणाच्या घरी गेले. सत्यनारायणाचे व्रत चाललेले होते, तेथे मी कथा श्रवण केली. आपला वर मागितला, मन इच्छित कामना मागितली. हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाळकृष्ण महाराज की जय, सत्यनारायण भगवान की जय, मंगलमूर्ती
मोरया. सो सत्यनारायणाची पूजा झालेली आहे, कथा वगैरे ऐकून झाली आणि आता मी आली आहे, म्हटलं काहीतरी करूयात. काहीतरी म्हणजे बघा, तिसऱ्यांदा नेलपेंट लावणार आहे आता आणल्यापासून, रक्षाबंधनपासून आजपर्यंत, शुक्रवारपासून मंगळवारपर्यंत तिसऱ्यांदा पूजा झालेली आहे आणि सुंदर झाली पूजा. आता गुरुजींनी सांगितलेला रील चाललाय. <laughs> तर सगळ्यांचं थांब, नाश्ता चाललाय. आज साबुदाणा केला होता ना, साबुदाणा. तर आता नाश्ता करायचा आहे आणि नाश्त्याला आहे साबुदाण्याची उसळ, त्यावर चिवडा आणि दही घेऊन घेतलं आहे. त्या नाश्ता करायला आता माझे आई पप्पा पण निघालेले आहेत, ते पण येतात. ते जरा वेळ लागेल त्यांना. ही सत्यनारायणाची पूजा झाली आहे आणि आम्ही वाट बघतोय मुलींची की मंगळागौर चालू करायची आहे ना पूजा, त्यासाठी. खाली डोकं टेकवा.
आणि पुढच्या वर्षी ते कोणाला तरी द्यायचे.
नीट, नीट, असं नाही, नीट. हां, करा.
विसर्जित.
नाही येत.
तिच्या आजीला म्हणजे मंदिरात गेल्या, मग तिथे ठेवलेले.
हे पाय नाही लावायचे.
तिथून ते मुख घेऊन आले.
त्याला नाही पाय लावा देवा.
जे करायचे मग अचानक आलो. शाना भाऊ कोणता आहे?
आता चालली आहे मंगळागौरीची तयारी करणं. सगळ्या मुलींसाठी जे ताटं भरायचे आहेत. चार जणी आहेत आम्ही, म्हणजे अबोली, मी आणि तिच्या दोन मैत्रिणी, असे आम्ही चार जण आहोत. अबोलीच्या मैत्रिणी आल्या आहेत आता. आत्या, प्रतीक्षा आणि काकू दोघं मिळून. काय चाललंय तुमचं?
गौरीची दागिने.
गौरीची
गौरीची दागिने.
लडक्याचे दागिने करतात.
हा, ते करतात, ते मंगळागौर वगैरे करून राहिलेल्या आहेत.
मंगळागौरीच्या
त्या आबेच्या मैत्रिणी आल्या आहेत.
5 वेळा नमस्कार करायचा. वरदमूर्ती श्रीमन महागणाधिपती प्रणवती भाव धूम्रगणाधिपती द्वादशैतानामाने पढे शृणुयादवे श्रुती स्मृती पुराणोक्त आपापल्या गोत्राचा उच्चार आणि नावाचा उच्चार करायचा.
श्रुती स्मृती पुराणोक्त.
त्याचे अभिषेदार सिद्धरंबुजद सुरासुरैः सर्व विघ्नातस्मी गणाधिपतेन. तिथं गंध असेल तुमच्याकडे. हरिद्रा कुंकुम द्रव्ये समर्पयामी. बेलाचं पान वात आणि दुर्वावा तावणा सर्वे सप्तदेव सुंदरा वेद सावित्रणा संगै सहिता सर्वे कलशंत समाश्रिताः. अत्र गायत्री सावित्री शांती प्रक्रिया समर्पयामि. अस्त्य अर्घ्यं समर्पयामि. वेळा थोडं थोडं पंचामृत द्यायचं. पयस्नानं समर्पयामि. दधिस्नानं समर्पयामि. फिरवायचं बरोबर आहे. त्यातच ठेवा. स्वा ब्रह्मणाय स्वा नैवेद्योध्य पानीयं समर्पयामि. पुन्हा नैवेद्य
हा वा.
गंध.
अक्षदांमुळे.
आणि हे बघा, सगळे दागिने म्हणतात, हे दागिने केलेत, नथ, वेणी.
चला घ्या.
हा.
माहित नाही ते तुम्ही सांगा.
हा चौरंग आहे गौरीला बसायला. हा चौरंग आधी ठेव.
पहिल्यांदा तो चौरंग घ्यायचा.
चौरंग ठेवून गौर त्याच्यावर ठेवून दे.
चौरंगावरती
मध्यभा ठेव.
त्याच्यावरती आता तुमची
ती पूज हा.
हा.
ओके, बस.
हा, हे मंगळसूत्र आहे बघ, हे मंगळसूत्र दे बघ.
हे डिश माझ्या हातात दे.
हा, हे मंगळसूत्र आहे.
आता तू दोघं हातांचा वापर कर.
हळूहळू चल.
नाही, म्हणजे तिला वाहता येईल ना व्यवस्थित सगळं.
किती छान केलंय मंगळसूत्र, पाहिलं का?
हा, सुंदर केलंय काकूंनी.
हम्म.
काकू आणि आत्या दोघांनी केलंय सुंदर.
हिरण्यगर्भगर्भस्थं हेमरासोः अनन्तमुदाशान्तिं
ह्या बांगड्या आहे.
ह्या बांगड्या आहेत का?
प्रयच्छ मे.
आजूबाजूला ठेव बांगड्या.
साईडला, इकडच्या साईडला ठेव.
हा.
हा,
तुम्ही अक्षत व्हायचे, त्यांनी काय दागिना व्हायला की लक्षात ठेवा.
हो.
हा, हे बघा.
हे कानातले.
हे कानातले मग इथे जाऊ.
हा, वरती ठेव कानातले.
हा, साईडला ठेव तिथे वरती साईडला
सुंदर
बरोबर.
ठेव.
केलंय. वेणी नथ सुद्धा सुंदर आहे.
हा, नथ पण केली आहे आणि वेणी.
नाना द्रव्यं समर्पयामि. धान्य आहे बघा, धान्य.
हा.
हा, करायचे ना आता हे सगळं इकडे घ्यायचं नंतर.
नम शिवाय ओम नम शिवाय ओम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम.
निघाला का रे?
हा, माक्याचं पान आहे का त्यात?
हा.
श्रीमंगलाभ्या नमः. सर्वपत्रं समर्पयामि. तन्नमः द्वितीये. आता तिसऱ्यांदा. बर, मगाशी कोणतरी ते चातुर्मासाचं पुस्तक आणणार होतं, आणले?
आले बनू.
समृद्धी.
असा गणराज मनी ध्यायजे, पाविजे चिंतिले लाभिजे मनकामना, कार्यसिद्धी संपूर्ण करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता मंगळागौर.
मंगळागौरीची वाचू कहाणी मंगळागौरीची. ऐका मंगळागौरी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लख म्हणून पुकारी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही असं म्हणून तो चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली, दाराच्या आड लपून बस. एकत्र झाली आणि त्या व्रताचे उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
मंगळागौरी माता की जय. तुझ्याकडे गुगल आहे का?
मोबाईल चार्जिंगला लावला तो वाटतं. पेटीवर आहे.
नाही. आता शेवटी थांब, चॅट जीपीटीला विचारते अबोली.
थांबा 5 मिनिटं. ही मी अबोली नाही विचारते, बघ समोर बघ, चालू झालं टायपिंग.
चॅट जीपीटी का?
नाही नाही नाही, गुगल गुगल.
हा.
सासर माहेरचे आई, काकू, आत्या, आजी, सगळ्या माझ्या मैत्रिणी, इथे असलेले सगळेजण सगळे आहेत खूप हौशी. प्रतीक रावांचं नाव घेते माझ्या पहिल्या मंगळागौरीच्या दिवशी.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, अमेयरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
अगं माझं उखाणा चोरला का तू? आज घेणार होती मी, आज घेणार होती मी मंगल माते.
नाही नाही, आता ही दुसरा घेईल,
ए मी थांब, जिने गुगल केला तिला घेऊ दे, मला सुचू दे.
ही घेते आता.
श्रावणातल्या निसर्ग, एक मिनिट सॉरी.
पाहू दे, पाहू दे.
पाहून घे, पाहून घे.
श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी सजली, यतीशरावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली.
हा
वा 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 वा, छान.
परफेक्ट, बस छान छान.
मस्त,
अगं मला आठवावं लागेल. झालं अगं थांब गं, तू गुगल करून घेतो आणि मला वहिनी उखाणं म्हणते ती.
उखाणं वहिनी, उखाणं.
लवकर घे.
पैठणीवर आहे माझा नाचरा मोर, यतीशरावांचं नाव घेते मंगळ समोर.
मंगळागौरीच्या समोर.
वा
अरे वा वा.
वा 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 वा.
वा वा वा. कन्या नाही हो, आम्ही कन्या शाळा नव्हती पण आम्ही मराठी मीडियमच आहे सध्या. अबोली घेते ना तिसरा?
माझा दुसरा चॅनल मला नाही आठवत.
नाही घेतलंय ना.
सर्वांच्या साक्षीने पूजलं मंगळागौरीला, अखंड सौभाग्य दे मला, दीर्घायुष्य लाभो अमेयरावांना.
ओ पाणी प्यायचं. वा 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 वा.
कारण मी दीर्घायुष्य लावून देऊन काय करू, दीर्घायुष्य त्यांना पाहिजे.
काय हवंय बाळाला? मी देऊ?
शंकरांच्या जटांमध्ये आहे गंगेला स्थान, यतीशरावांचं नाव घेते राखून तुमच्या सगळ्यांचा मान.
वा वा वा. मी मैत्रिणींनी स्पर्धा लावा, स्पर्धा मी घेणार आहे, घेणार आहे. त्या मैत्रिणींनी स्पर्धा लावली आहे.
आनंदाच्या लाटांनी भरले मानस सरोवर, आयुष्यभराचा प्रवास सुखाचा होऊ दे अमेयरावांबरोबर.
वा.
चला यामिनी, आठवण ठेव, आपण एका टीम मध्ये आहोत.
अजून एक पण घेतला नाही हा.
हा, एवढ्या मोठ्या नदीत छोटीशी होडी, प्रतीक आणि माझी साता जन्माची जोडी. गौरीच्या कार्यक्रमासाठी तयारी केली मी झटकन, प्रतीकरावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.
श्रावणातल्या मंगळवारी करतात मंगळागौरीची पूजा. अंकुर रावांचं नाव घेते आज, खेळ करून खेळ खेळून करणार आहोत मज्जाच मज्जा.
हा,
आता झालं.
आता चांगलं झालं.
लेट बट थेट. याच्यावर असा हार घालून द्यायचा.
हार वगैरे, हार तर काय विचार केला, असा आजूबाजूने लावूया असा हार, असा विचार केलाय.
आता आपली अशी परिस्थिती आहे ना,
<laughs> काय कर thank you baby.
उंडेच्या हारासारखी.
हा, असं करू.
आहेत फुलं आहेत आपल्याकडे भरपूर आहेत. तुझे भांडे काळे करून देण्याचं काम मी करेन. ते स्वच्छ कधी करायचे हे तू तुझं ठरव.
तुला स्वच्छ करायचे ते.
उद्या आहे भांडेवाली आमची.
उद्या येऊ की परवा येऊ?
परवा नाही तर मलाच घासणार. मीच आहे सध्या भांडेवाली.
होतंय का बरं?
हो, होतंय ना. हवा येते ग, हवा नको. काजळी करायला. हा?
अरे किती वेळ लागेल गं काजळी करायला?
नाही नाही, भरपूर होते ते.
ते जरा हवा येते.
हवा आहे ना म्हणून ते.
आमची शंकराची पिंड आहे आणि हे त्याचा आम्ही खालचा भाग आता करतो. चला, आम्ही काळं करतोय.
काजळीचं करतोय. तुझा चेहरा दिसतोय क्लिअर.
होत आले.
गॅसवर होईल का लवकर?
नाही होत ना.
लवकर नाही होत, काजळी नाही धरत.
ए ऐक ना समृद्धी, ते पीस ओपन कर ना पूर्ण, म्हणजे आपण जो हा टेबल आहे ना तो पूर्ण सजवू असं म्हणायचंय मला. पूर्ण भांड्याला काजळी करून घेतली आहे, याच्यावर ठेवायचं आहे. हा चल टाक. चला खेडेकर मॅडम आलाय, त्यामुळे आपल्याला सांगायची काहीच गरज नाही आहे पूजा कशी मांडायची, हे की नाही काय यामिनी? ते अनुभवी लोक आहे आपल्यापेक्षा जास्त. गरम आहे ना म्हणून तुला देत नाही. हा आला. आता इथे नैवेद्याचं चाललेलं आहे बघा. आणि आम्ही तिघ जण मिळून इथे करतो पूजेचं. अजून जाड करा बेटा.
मस्त छान होईल.
सुंदर. नाही नाही, यायचं नाही.
हे थोडं निमुळतं झालंय, अजून भरेल.
थांब थांब, काय नाही मोठं झालं हे का भरून होते. आम्हाला आधी इकडे व्यवस्थित करून घेते.
हाय हाय कर, हाय हाय.
हा गोल राहू दे.
आणि म्हणजे हे जास्त झालं सरळ, एवढं नको सरळ, थोडं कमी असलं तरी चालेल, कारण ती बॅट वाटतीये, बॅट वाटते ती
नाही ते आपल्याला इथे भरायची आहे ना ग. अगं आपल्याला भरायची अजून.
शिवलिंग वाळून तयार केलेलं घरगुती शिवलिंग आहे का?
हो.
आणि असंच करायचं असतं काजळीचं,
अच्छा, असंच असतं का?
ही रीत आहे.
असंच असतं. काजळी करून वाळूचा महादेव. प्रतीक आणि त्याची बायको दोघांनी मिळून दडदाडा जडे वाळून एक एक तोडे जमा करा. आमच्या भरोसा राहू नका. थांब बेटा, इकडून बरोबर आला तो असा.
बॅट होते ना ती बॅट.
थांब ना, आपण त्याला करूया अजून काही.
हा, आता कसं जरा तरी.
आता इथे भरू दे थोडी वाळू. काकू 2 मिनिटं येता का?
छान केलंय. आणि आई पिंड अशीच असते या साईडला.
हो हो, तेच म्हणूनच लावतोय आता याला.
काजल, एक फोटो घे ना.
हो तू चाल ना दे.
बोला ना वहिनी.
काय म्हणते?
हे ना फिरवून घेऊया आधी, ना तर सगळी वाळू फिसकटेल.
हो, नैवेद्य वाढायचं काम चाललेलं आहे, आरत्या करायचं चाललंय. आणि आम्ही सोयीस्कर व्हावं म्हणून टेबल जसा होता तसंच केलं आणि आता मात्र याला आम्ही फिरवून घेतोय, म्हणजे आम्हाला सोपं झालं पाहिजे, ही पद्धत आमचं म्हणणं आहे. असं काय आहे डमाबाई?
ठीक आहे.
असं कसं ठीक आहे? असं खाली ठेवायचं का की असं लावूनच ठेवलेलं बरं आहे?
असंच ठीक आहे.
बॉर्डर नाही मारणार, फुलं नाहीत तेवढे. आता याच्यामध्ये आपल्याला चारही कोपऱ्याला हे चार आले पाहिजे हळू. हो,
आणि वाकडं झालंय पण ते.
अगं या ब्लाऊज पीसला पण झाकून टाकायचंय आपल्याला पूर्ण.
ते जे ना ते ह्याच्यातलं घेतलं असणार, काय वाटतं
हा हे बघ असं, हे बघा आता असं करा, घे सगळ्यांच्या आजूबाजूला करा. पांढरे फुलं नका घेऊ कारण पांढरे फुलं कमी आहेत आपल्याजवळ. झेंडूचे पण दिसू द्या यामिनी, झेंडूचे पण दिसू दे. व्हिडिओ. अगं आता हेच राहील, इथे लावायचं
माझी आरतीचं तुझं ताट, हे तुझं ताट, आरतीचं.
नैवेद्य झालेला आहे इथे, मंगळागौरीला झाले, आता आरत्या करायच्या आहे. चला
मोबाईलवर शोधावी लागणार.
कशाला हळदी लावू मी? काढवा तिला.
आई दार लावून घ्या आता.
नाही, दार नको, थोडं दाराजवळ उभं राहा, दार नाही लावायचं.
आम्ही दोघे
सो आता जेवणाऱ्यांसाठी जेवायची पानं वाढली जातात आहे आणि उपवास ज्यांचे आहे त्यांच्यासाठी साबुदाणा होतोय परत.
ठीक आहे.
वरण भात भाजी, बटाट्याची भाजी आहे आणि फुलगोबीची भाजी आहे, सत्यनारायणाचा प्रसाद, लाडू, करंजी, कोथिंबीरची वडी आहे, कोशिंबीर आहे, चटणी आहे, ही कटाची आमटी. आणि आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला.
बरं बसलेले नाही अजून, म्हणतीये आरती.
या दोघी जणी आमची वाट बघताय, यांचा उपवास आहे दोघींचा आज.
माझ्या हातातलं एक काम झालं की मी दुसरं वाटते.
<laughs> प्रतीकला आनंद होतोय, अबोली न बोलता जेवणार आहे.
ए प्रतीक रे, बोलो तुला बोलायचं नाही.
<laughs> तोपर्यंत बोलून
आरती येते आहे.
गेला गेला प्रयत्न फसला. त्याने प्रयत्न करायला सांगितले होते तुला.
तुमची झाली ना.
राजे तर आपले झोपलेत. मंगळागौरीचा एक सेपरेट व्हिडिओ आला आणि मंगळागौरीच्या खेळांचाही एक सेपरेट व्हिडिओ आला आहे. तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.